विदर्भ न्यूजची विशेष बातमी. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा शहरामध्ये गुप्तधन काढल्याचा संशय. Karanja Lad येथील मोठे राम मंदिर परिसरातील कारीया यांच्या घरामध्ये प्रकार घडल्याची माहिती. घरातील दोन खोल्यांमधून आरपार भुयार खोदून गुप्तधन बाहेर काढीत असल्याची शंका. परिसरातील नागरिकांच्या माहितीनुसार मागील काही दिवसांमध्ये दाढ्या वाढविलेले साधू कारीया यांच्या घरात ये जा करीत असल्याची जनचर्चा. गुप्तधन काढताना एका व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याची सुद्धा जनचर्चा. मृत व्यक्तीचे प्रेत जागेवरून उचलून दारव्हा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नेऊन टाकले असल्याचा संशय. दारव्हा पोलिसांच्या तपासामध्ये काही संशयित आरोपी मिळाले असल्याची माहिती. Karanja Lad येथील कारीया यांच्या घरामध्ये हा प्रकार घडला असल्याची माहिती.
खुली राहायला लागेल.
पोलिसांनी कारीया यांच्या घराची आतील बाजूस तपासणी केली.
नाही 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 तुम्हाला.
बरेचसे गुप्तधन बाहेर काढण्याचा संशय वर्तविला जात आहे.
अधिक तपास दारव्हा व कारंजा पोलीस करीत असल्याची प्राथमिक माहिती हाती मिळाली आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.